ठाणे पोलिसांनी उत्तर प्रदेशात जाऊन उद्ध्वस्त केली एमडी ड्रग्ज फॅक्टरी. तब्बल 20 कोटींचे एमडी मिक्सचर जप्त. महिला पोलीस अधिकारी पोळ यांची कर्तबगारी. जानेवारी 2024मध्ये ठाणे पोलिसांच्या युनिट 1ने ड्रग्ज माफियांच्या विरोधात केलेल्या कारवाईमध्ये उत्तर प्रदेश येथील एमडी ड्रग्ज बनवणारा एक कारखाना उद्ध्वस्त केला. त्यामध्ये जवळपास 27 कोटींचे घातक एमडी ड्रग्ज देखील जप्त करण्यात आले होते. त्याच अनुषंगाने सुरू असलेल्या तपासात याचे धागेदोरे पुन्हा एकदा उत्तर प्रदेश येथेच असल्याचं कळून आल्याने ठाणे पोलिसांच्या युनिट 1ने उत्तर प्रदेश एसटीएफच्या सहाय्याने एक संयुक्त मिशन हाती घेतलंय. युनिट 1चे पोलीस निरीक्षक दिलीप पाटील आणि एपीआय पोळ मॅडम यांनी धडक कारवाई करत उत्तर प्रदेश एसटीएफच्या सहाय्याने एमडी ड्रग्ज बनवणाऱ्या तीन फॅक्टरींचा छडा लावलाय आणि त्यातील दोन फॅक्टऱ्या उद्ध्वस्त केल्यात. या संयुक्त कारवाईमध्ये एपीआय पोळ आणि यांची कामगिरी उल्लेखनीय होती. त्यांनी तब्बल 2 महिने वेशभूषा बदलून उत्तर प्रदेश येथे राहत या फॅक्टऱ्यांचा छडा लावला. ठाणे पोलिसांनी उत्तर प्रदेश एसटीएफने जेव्हा या फॅक्टऱ्यांवर धाड टाकली, त्यावेळी एमडी ड्रग्ज तिथून बाहेर पाठवण्यात आले होते, परंतु तब्बल 20 कोटी 17 लाखांची एमडी मिक्सचर पावडर जप्त करण्यात पोलिसांना यश आलंय. या संयुक्त कारवाई दरम्यान पोलिसांनी या टोळीचा म्होरक्या संदीप तिवारीसह रामपाल यादव आणि बिंदू पटेल यांना बेड्या ठोकण्यात आलेल्या आहेत. हे सर्व आरोपी मोठ्या प्रमाणात एमडी ड्रग्जची निर्मिती करून ती मुंबई आणि महाराष्ट्रामध्ये विक्रीसाठी आणत होते.
या ठिकाणी ठाणा पोलीस आयुक्तालयामध्ये या अगोदर कासारवडवली पोलीस स्टेशनमध्ये 186/24 गुन्हा दाखल होता जानेवारी 2024मध्ये. त्याच्यामध्येही जवळजवळ 27 करोडचं आपण एमडी पकडलं होतं आणि त्याच्या अनुषंगानं काही तपास चालू होता. त्याच्यामध्ये टेक्निकल ॲनालिसिस करून याच्यामध्ये एपीआय पोळ मॅडम आणि पीआय दिलीप पाटील यांनी त्याच्यामध्ये माहिती घेऊन एसटीएफ उत्तर प्रदेशच्या साहाय्याने आणखीन काही त्याच्यामध्ये फॅक्टरी अजूनही चालू असल्याची माहिती मिळाली आणि काही आरोपी त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व असल्याची माहिती मिळाली. त्याच्या अनुषंगानं आपण एपीआय पोळ मॅडम त्या ठिकाणी 2 आठवडे थांबून त्यांच्याबरोबर कॉन्स्टेबल यादव होते आणि या दोघांनी मिळून त्या ठिकाणी रेकी केली आणि त्या ठिकाणी माहिती एसटीएफच्या बरोबर घेऊन त्या ठिकाणी दोन फॅक्टरी लोकेट झाल्या आणि त्यानंतर आपल्या टीम इकडून रवाना करण्यात आल्या. याच्यामध्ये माननीय पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे सरांनी याच्यामध्ये पूर्ण लक्ष देऊन होते. ॲडिशनल सीपी पंजाबराव उगले सरसुद्धा याच्यामध्ये गायडन्स करत होते आणि याच्यामध्ये एसीपी डिटेक्शन 1 निलेश सोनवणे साहेब, दिलीप पाटील साहेब, एपीआय पोळ मॅडम आणि त्यांची पूर्ण टीम आणि याच्यामध्ये विशेष करून आपल्याला नाव घेता येईल एसटीएफ उत्तर प्रदेशचे पोलीस अधीक्षक विनोद सिंग साहेब, पोलीस निरीक्षक अनिल कुमार सिंग, पोलीस निरीक्षक अरविंद यादव, पोलीस निरीक्षक अमित श्रीवास्तव.
सगळ्यांनी प्लॅन करून आपण त्या ठिकाणी रेड केली. या रेडमध्ये आपल्याला दोन फॅक्टरी त्या ठिकाणी उद्ध्वस्त करण्यात यशस्वी झालो आपण. यामध्ये त्या ठिकाणी जो काही केमिकल तयार होतं, जेणेकरून MD तयार होईल असं केमिकल आपल्याला त्या ठिकाणी जे मिक्सचर होतं ते मिळालेलं आहे. ज्या मिक्सचरला हीट करून विदिन 6 आवर्स और 7 आवर्स त्याचं MD तयार होतं, असं मिक्सचर आपण त्या ठिकाणी हस्तगत झालं. याची जवळजवळ किंमत 20 करोड 18 लाख 49 हजार याची किंमत आहे. आणि याच्यामध्ये आरोपी आपल्याला जवळजवळ 6 आरोपी आपण अरेस्ट केलेले आहेत. हे आरोपी आपलं मागचं ज्यावेळेस आपण जानेवारीमध्ये जे फॅक्टरी पकडली त्याचंसुद्धा माहिती म्हणजे त्याच्यामध्ये त्याच्या बिहाइंडसुद्धा हे आरोपी होते आणि ह्या ज्या फॅक्टरी रन होत होत्या याच्या पाठीमागंसुद्धा हे आरोपी होते. याच्यामध्ये मुख्यत्वे करून संदीप इंद्रजित तिवारी राहणार वाराणसी हा मेन आरोपी आहे, जो की ह्या फॅक्टरीमध्ये कशा पद्धतीनं केमिकलचं मिक्सचर होईल, कशा पद्धतीने हे प्रोसिजर असते याचं सगळं मार्गदर्शन हा संदीप तिवारी करत होता. याच्याबरोबर विजय पाल, विजय रामचंद्र पाल राहणार वाराणसी हा सुद्धा याच्यामध्ये मुख्य आरोपी आहे. आणि याच्यामध्ये तिसरा आरोपी मुख्य आहे बिंदू उर्फ जिलाजीत जोखई पटेल, हा सुद्धा राहणारा वाराणसीचा आहे. याच्याबरोबर आणखीन काही आरोपी ललित राकेशचंद्र पाठक, अनिल जयस्वाल, निलेश पांडे असे एकूण 6 आरोपी आपण अरेस्ट केलेले आहेत. आणि हे मॅक्सिमम मोठं रॅकेट याच्यामध्ये आपण उद्ध्वस्त करण्यात ठाणा पोलीस याच्यामध्ये यशस्वी झालेला आहे. आणि निश्चित स्वरूपामध्ये आणखीनही याच्यामध्ये पुढं जाऊन यांनी या अगोदर काही लोकांना सप्लाय केलेला आहे किंवा आणखीनही काही फॅक्टरी याच्यामध्ये असण्याची शक्यता आहे. अशा पद्धतीनं याच्यामध्ये तपास चालू आहे. तर अतिशय उत्कृष्ट काम पोलीस आयुक्तालय Thane crime branch unit 1 आणि त्यांचे सिनियर PI Dilip Patil आणि API Pol madam यांनी लीड घेऊन याच्यामध्ये अतिशय चांगलं काम केलेलं आहे. आणि याच्यामध्ये आणखीनही पुढं डेव्हलपमेंट होणार आहे आणि त्या अनुषंगानं काही आरोपी याच्यामध्ये अरेस्ट होणं बाकी आहे. तर त्या अनुषंगानं आपल्याला.